नमस्कार, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते.
तर बघा मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत हे ज्या उरलेल्या स्ट्रीप आहेत ब्लाऊज पीसच्या, साडीच्या, त्याचाच रियूज आपण इथे करणार आहोत. तुमच्याकडे छोटे छोटे तुकडे जरी असले तरी पण तुम्ही इथे वापरले तरी पण चालेल. तर बघा इथे मी पाच पाच इंचावरती मार्क करून घेत आहे, ज्याच्या आपल्याला स्ट्रीप कट करून घ्यायच्या आहेत पाच पाच इंचाच्या. ओके, तर त्याची लांबी पंचवीस इंच घेणार आहे मी. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण नक्की बघा, कारण की काय होतं, तुम्ही जर स्क्रिप स्किप करून व्हिडिओ पुढं गेले तर तुम्हाला ज्या महत्त्वाच्या टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेल्या आहेत मी त्या कळणार नाहीत आणि तुम्ही स्किप करून डायरेक्टली पुढे जाऊन बघता, त्यामुळे तुम्हाला शिवताना अडचण पण येऊ शकते. त्यामुळे स्किप न करता बघा, हेच माझा सांगण्याचा उद्देश असतो, कारण की खूप छोट्या छोट्या गोष्टी मी त्यात शेअर केलेल्या असतात, त्या मध्ये मध्ये तुमच्या पण लक्षात येणार नाही, त्यामुळे काळजीपूर्वक व्हिडिओ बघा. स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला दाखवलेला आहे.
बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी पाच बाय पंचवीस इंचाच्या स्ट्रीप कट करून घेतलेल्या आहे वेगवेगळ्या रंगाच्या आणि एकाड एक ते ठेवून पण घेतलेल्या आहेत अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही. आता आपल्याला आहे ना हे जे आहेत एक एक स्ट्रीप ते एकमेकांना स्टिचिंग करून घ्यायचे, म्हणजे की जोडून घ्यायचे. तर चला आता आपण शिलाई मशीनवर जाऊया.
तर अशा पद्धतीने सुईचा भाग बरोबर समोरासमोर ठेवून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने अर्धा इंचाची मार्जिन सोडून आपल्याला व्यवस्थित स्टिचिंग करून घ्यायची आहे. सर्व स्ट्रीप आपल्याला अशाच प्रकारे अर्धा इंचाची मार्जिन सोडून स्टिचिंग करून घ्यायचे आहेत. तसेच मी या अगोदर पण आपल्या चॅनलवर खूप छान व्हिडिओ म्हणजे खूप सारे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. Doormat, sling bag, travelling bag, पुन्हा blouse design, D I Y pouch, mobile pouch, zipper pouch, खूप सारे व्हिडिओ आहेत. ते पण तुम्ही नसेल बघितले तर नक्की youtube ला सर्च करा varsha fashion म्हणून, तुम्हाला अदर व्हिडिओ पण मिळून जातील. आणि जर तुम्ही नवीन असाल, आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघत असाल तर varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेलची जी आयकॉन असते ती पण ऑलवर प्रेस करून ठेवा. तर बघा अशा पद्धतीने मी या सर्व स्ट्रीप एकमेकांना जोडून घेत आहे आणि त्यावर मी पुन्हा दापटीप पण देऊन घेतलेली आहे. आता राहिलेल्या सर्व जोडून घेते.
मैत्रिणींनो, आपण वेगवेगळ्या रंगाच्या स्ट्रीप एकमेकांना स्टिचिंग करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर त्या अशा दिसत आहे. ह्या सात स्ट्रीप आहेत, one two three four five six seven.
आता ह्या वेगवेगळ्या रंगाच्या स्ट्रीप जोडून झाल्याच्या नंतर आपल्याला चार इंचावरती मार्क करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी तुम्हाला टेपने पण दाखवत आहे जवळून. तर चार इंचावरती मार्क करून घ्यायचा आहे आपल्याला आणि व्यवस्थित पट्टीने अशी इथे लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे, जेणेकरून आपली वाकडी तिकडी कटिंग होणार नाही. त्यासाठी खूप महत्त्वाच्या छोट्या छोट्या टिप्स मी सांगितलेल्या असत्या, त्यामुळं व्हिडिओ तुम्ही बारकाईने बघितले तर तुम्हाला स्टिचिंग करताना काहीच अडचण येणार नाही. आणि जरी तुम्हाला काही अडचण आली तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की विचारा, मी प्रत्येक कमेंटला रिप्लाय देत असते आणि जसा मला वेळ मिळेल तसा मी प्रत्येक कमेंटला रिप्लाय करतच असते. त्यामुळे तुम्हाला काहीही अडचण आली तरी पण तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. तर बघा अशा पद्धतीने मी एक स्ट्रीप कट केली, त्यावरतीच पुन्हा दुसरी ठेवून अशाच प्रकारे मी राहिलेल्या कापडाच्या पण अशा चार चार इंचावरचे स्ट्रीप कट करून घेते आडव्या पण. तर तुमच्या पण जेवढ्या काही कट होतील तेवढ्या म्हणजे मापानुसार त्या तुम्ही इथे कट करून घ्यायचे. तर मी लांबी पंचवीस इंच घेतलेली होती, तर मी तुम्हाला दाखवतेच पुढे माझ्या किती आडव्या स्ट्रीप कट झालेल्या आहेत त्या.
बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण चार चार इंचावरती हे स्ट्रीप कट करून घेतलेले आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, पाच स्ट्रीप आपण अशा आडव्या पण कट करून घेतलेल्या आहेत.
तर या अशा पाच स्ट्रीप जोडून झाल्याच्या नंतर बरोबर आपल्याला एक एक चेक्स जो बनवलेला आहे आपण स्क्वेअर चौकोन, तो बरोबर एका खाली एक ठेवून घ्यायचा आहे. बघून घ्या तुम्ही, मी मध्यभागी सगळ्यात वरती, त्याला नंतर पुन्हा एक चौकोन सोडून दुसऱ्यांदा पुन्हा एक चौकोन सोडून अशा पद्धतीने आपल्याला तो ठेवून घ्यायचा आहे. आणि स्टिचिंग पण एकदम सावकाश दाखवते मी तुम्हाला. बघा अशा पद्धतीने ठेवून घ्यायचे आहे आणि यावरतीच आपल्याला स्टिचिंग करून घ्यायची आहे. ओके, पुन्हा दुसरा पार्ट पण सेम त्याच पद्धतीने एक चौकोन खाली सोडून लावून घ्यायची आहे दुसरी स्ट्रीप. दुसऱ्या बाजूने पण सेम त्याच पद्धतीने, म्हणजे कडेकडेला दोन स्ट्रीप येतात आणि मध्यभागी एक, अशा स्ट्रीप आपल्याला स्टिचिंग करून घ्यायच्या आहेत. ओके, तर बघा मी स्टिचिंग करून घेतलेले आहे आणि बरोबर आपण पाच पार्ट जिथे आहे ते पाच कप्पे म्हणजे चौकोन तेवढा आपल्याला भाग कट करून घ्यायचा आहे. जे खाली खालीवर जे दिसत आहे त्या तो भाग आपल्याला नको आहे, तो आपण कटिंग करून घेत आहोत अशा पद्धतीने. ठीक आहे, तर दुसऱ्या बाजूने पण सेम आपण पाच कप्पे जिथपर्यंत आलेले आहे त्याच्या साईडचा भाग कट करून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने आपले चेक्स तयार झालेले आहेत. स्क्वेअर म्हणा, चौकोन म्हणा, एकाड एक मॅट टाईप, तर ते व्यवस्थित असे खूप छान आणि सुंदर दिसत आहे आणि तुम्ही चौकोनी शेप व्यवस्थित देऊन घ्यायचा आहे. ओके, तर बघा याचं माप पण मी तुम्हाला मोजून दाखवत आहे. तर बघा साडेसतरा इंच आहे आणि लांबी आहे वीस बाय वीस पॉईंट पाच इंच.
मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी गोणी कट करून घेतलेली आहे आणि त्यावरती आपण हा तयार केलेला पॅटर्न अशा प्रकारे ठेवून घेणार आहोत. आणि मी अस्तरसाठी त्या कापडी शॉपिंग बॅग घेतलेली आहे. तुम्ही कुठलेही का कापड घेतलं तरी पण चालेल. तर मी ते शॉपिंग बॅगचाच उपयोग करत आहे.
व्हिडिओमधलं काहीही आवडलं असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा.
ती मोठी पायपिंग केल्यामुळे तुम्हाला धुतानी पण अडचण येणार नाही. वॉशिंग मशीनमध्ये पण धुवू शकता आणि धुवून पुन्हा पुन्हा ही doormat तुम्ही यूज करू शकता.
तर बघा मैत्रिणींनो, खूप सुंदर अशी आपली ही doormat म्हणा floormat बनून तयार झालेली आहे आणि कडेकडेला तुम्ही बघू शकता आपण खूप मोठी अशी मोठी पायपिंग लावून घेतलेली आहे. ही आहे आपली बॅक साईड आणि बॅक साईडला पण आपण शॉपिंग बॅग लावलेली आहे अस्तर म्हणून. तुम्ही कुठलाही कपडा लावला तरी पण चालेल. तर बघा अशा पद्धतीने खूप सुंदर अशी आपली ही floormat doormat बनून तयार झाली आहे. तुम्ही जेवताना बसण्यासाठी पण म्हणून ही छोटीशी चटाई म्हणून पण घेऊ शकता. तर अशा पद्धतीने आपण टाकाऊपासून टिकाऊ बनवलेली आहे. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ ते पण मला नक्की कळवा आणि ही doormat कशी वाटली तेही तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचं अगदी मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thanks for watching.